आणि याच सगळ्या प्रकरणावरून काँग्रेसच्या मुंबईच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांनी सुद्धा एक्स पोस्ट करत नाराजी व्यक्त केली आहे. पाहूयात त्यांची एक्स पोस्ट ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर सांगली लोकसभा आणि मुंबईतल्या ज्या लोकसभेच्या जागा जिथे मित्रपक्षांमध्ये एकमत होणं अजून बाकी आहे तिथे एकतर्फी उमेदवार जाहीर नको करायला हवे होते. मुद्दा मुंबईचा जिथे आहे या संदर्भात आम्ही आमची नाराजी आमच्या पक्षश्रेष्ठींकडे बोलून दाखवली आहे. त्यांच्या आदेशानुसार पुढची पावलं उचलण्यात येतील, आत्ताच्या घडीला इतकंच सांगेन. अशा आशयाची एक्सपोस्ट वर्षा गायकवाड यांनी केलेली आहे आणि त्यांनी त्यांची नाराजी व्यक्त केली आहे. पुढे जाऊयात आणि नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे विजय करंजकर सुद्धा नाराज असल्याचं पाहायला मिळतंय. विजय करंजकर यांच्याकडून उघड नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. निष्ठेचं फळ काय असतं हे आज कळालं असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तर राजाभाऊ वाजे यांना पक्षाकडून उमेदवारी जाहीर झाल्याने करंजकर नाराज असल्याची चर्चा आहे.
आणि कट्टर शिवसैनिकांना एकत्रित करून त्यांची मोड बांधून त्यांच्या हातून केले हे सगळं काम उभं करता आलं. मला निश्चितच त्याचा अभिमान आहे आणि स्वाभिमान आहे. परंतु एकनिष्ठता ही माणसाने वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी जी आम्हाला दिली, शिवसेना प्रमुख जे सांगायचे की पैसा आज आहे उद्या नाही आहे, पैसा येईल जाईल, पैसा आला गेला तरी पुन्हा आणता येईल, परंतु इज्जत ही सगळ्यात महत्त्वाची. तेरा वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी अनेकांना जिल्हा परिषदेचे तिकीट दिले असतील, पंचायत समित्यांचे तिकीट दिले असतील, नगरपालिका महानगरपालिकांचे तिकीट दिले असतील, परंतु मी कुठेही शिवसेनेचं नाव कधीही कलंकित करू दिलं नाही, होऊ दिलं नाही. कुठेही कोणाचा चहा पिऊन मी कोणाला तिकीट दिलं नाही. परंतु ज्या वेळेला <clears throat> अशी कट्टर शिवसैनिकांची फळी एक बाजूला उभी राहते आणि त्यांच्या हातून ज्या वेळेला चांगलं काम होत असतं त्यावेळेला माझं फक्त एवढंच सांगणं राहील की शेवटी कट्टरता ही माणसामध्ये पाहिजे आणि कट्टरता ही पक्षामध्ये सुद्धा पाहिजे आणि कट्टरतेचा विचार हा पक्षामध्ये सुद्धा केला गेला पाहिजे.
आक्षेप कुणावरती आहे आपला? आपण आता म्हटलं की अत्यंत घातक निर्णय, नाही नाही अत्यंत घातक निर्णय घेतले जात आहेत.
नाही, मी आता माझा माझा आक्षेप
घातक निर्णय म्हणजे काय नेमका आणि कुणावरती आक्षेप आहे आणि घातक निर्णय कोण घेत आहे?
हे बघा, घातक घातक निर्णय म्हणजे असं आहे की ज्या वेळेला शिवसेनेतून फूट पडत होती, शिवसेनेतून शिंदे गट वेगळा निघाला आणि ही बाजूला झाले, त्यावेळेला अनेक लोक होते की जे लोक इकडून तिकडे उड्या मारणाऱ्याच्या प्रक्रियेमध्ये असताना सुद्धा ह्या सगळ्या लोकांना शाश्वती विजय करंजकरची होती की विजय करंजकर हा खमका आहे, हा कुठेही झुकणार नाही, कुठेही आपल्याला कोणालाही कोणाचाही विश्वासघात होऊ देणार नाही, पक्ष पातळीवरती हा माणूस सगळ्यांना न्याय देणारा माणूस आहे, आपल्याला चांगलं काम करावं लागेल, चांगलं काम करीत राहू. आणि ते सगळेजण एक जीव एक संघ चांगलं काम करत राहिले, त्याच्याचमुळं आज हा पक्ष नाशिकमध्ये कुठे फुटला नाही, तुटला नाही आहे.
पण त्या निष्ठेचं हे फळ मिळालं तुम्हाला.
नाही, फळ नाही म्हणणार मी अजून, ठीक आहे ना, अजून मला माझ्या पक्षप्रमुखांशी दोन वेळा एक वेळा भेटेल, मी त्यांच्याशी चर्चा करील.
आप्पा, खरं तर खरं तर उमेदवारी जाहीर करणं हे पक्षप्रमुख.